Good morning. चिकोळ्यांचं असं असतं की ते गरम गरमच केलं आणि खाल्ले तर मजा असते.
म्हणता गरज संपली.
हॅलो, नमस्कार. हाय, journey with vedankur मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो गाईज, आज आहे बुधवार आणि शंभूचे पप्पा कामाने गेलेले आहेत बाहेर. आणि शंभूचे पप्पा बाहेर गेले की ना आम्ही चिकोल्या करत असतो. आम्हाला ना चिकोल्या आवडतात फार. तुला आवडेल का चिकोल्या? आणि आज हा पेपे पेपे. आणि आज आहे बुधवार. आमच्या घराकडे असतो बाजार. सो आपोली आणि मी आम्ही दोघं जण जातोय आज बाजारात. सो चिकोल्या खाणारा कोण कोण आहे आपण घरात मेंबर बघूया. आजी, आज स्वयंपाक काय करायचा आहे मग?
चिकोल्या.
जाऊ, तू चिकोल्या खाणारस का?
अगदी टोचकी टोचकी हुशार असतो त्याच्या बापासारखा. नाही.
अबोली, तू खाणार आहे का? इतकं प्रचंड ऊन आहे आमच्याकडे, काय सांगणार. आत्ता वाजले अजून फक्त साडे दहा, पण ते साडे दहाला काय
आई तो बाहेर आला.
बा, आत्या इकडे बघ, आत्या भाजी घ्यायला जाते. तुझी गरज आहे का तिथे? तुझी गरज आहे का तिथे? हो म्हणे हो. गाडी पार्क केली आम्ही, गाडी लावावी लागली. आणि मेन टाइम आहे साडे दहा अकरा, त्यामुळे गर्दीच आहे.
पहिले पहिले गाड्या अगदी तिथे तिथे राहायच्या पुढे पुढे.
हो ना.
आता इथे मागे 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 चालल्या.
आणि उसाचा रस आलेला आहे, उन्हाळा सुरू झाला, त्यामुळे येणाऱ्यांना भाजी घेणाऱ्यांना ऊन लागतं, त्यामुळे उसाचा रस आलाय. सो आता आपण घेऊया पालक. बऱ्याच भाज्या घेतल्या गेल्या आहेत, माझ्या लक्षात नाही आलं, टमाटे आधीच घेतले गेले. आणि बुधवारचा बाजार असल्याने सकाळी छान छान मिळतात ना, सकाळी सकाळी ताज्या भाज्या असतात, त्यामुळे गर्दी चांगली असते या एरियातली. पावशेर घ्या. हातग्याची फुलं जे आम्हाला प्रचंड आवडतात, झुणका त्याचा किंवा त्याचे भजे पण होतात, मात्र आम्ही नेहमी हेच खातो. काहीच भाजी बाजार घेऊन झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला आणखीन गंमती दाखवते की बाजारात काय काय आलंय.
खांदा दुखायला लागला आता.
हा,
खांदा दुखायला लागला. बरं, इतकं ऊन आहे की आम्ही स्टॉल बांधून वगैरे.
येणंच गरजेचं, इतकं प्रचंड ऊन आहे जळगाव. काय या महिन्यात हे मे आणि जून मध्ये काय फरक पडेल काय, कारण जून मध्ये काही पाऊस नसतो आमच्याकडे. हे बा, भाजी बाजार तर आहेच, मात्र काही जणांना ना हे बा चिंच आलंय, जे आता उन्हाळ्यात आपण घेत असतो. आणि चिंचांबरोबर
पुदिना आला, मग पुदिना घालतो आता.
हा लक्ष नाही आपलं. हे पा, इथे ना ओल्या बिबड्या विकतात. ते पापडाचा सीझन चालू झालाय ना, या मावशी ओल्या बिबड्या विकून राहिल्या. रताळ आले कारण परवा आहे महाशिवरात्री.
आता भाजी बाजार तर विक चालूच आहे, पण भाजी बाजारात येऊन थकून जाल कधी तुम्ही, असं तुम्हाला वाटतं की आता एनर्जी लो झाली आहे, तर लगेचच नाही इथे वडापावची गाडी आहे, भजी आहे, वडापाव आहे, गरम गरम खायचं, एनर्जी चार्ज होऊन जायचं खाल्ल्याने, आणि मग घरी. हे की नाही, सोपं आहे की नाही काम? सो गाईज, आम्ही आलेलो आहोत भाजी बाजार घेऊन घरी. आणि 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 आज बुधवार असतो, बुधवारचा भाजी बाजार सकाळचा छान असतो, ताजा ताजा भाजी बाजार असल्याने खूप गर्दी असते. आणि आता आम्हाला करायच्या आहे चिकोल्या, सो आम्हाला आवडतात. सो आज आम्ही आहोत चार जण. शंभूचे पप्पा कामाला गेलेले आहे बाहेर. मॉर्निंग. हाय हाय. आमच्या शंभू राजाची नाव नाव झालेली आहे. शंभू म्हणा good morning. Good morning. So आता तुम्हाला जेवायला काय करायचं, कारण आम्ही तर चिकोल्या खाणार आहे. मग आमचे राजेंना अजून आम्ही प्रश्नच विचारला नाही. राजे तुम्ही काय जेवणाले? पोळी. पोळी बाबा काय? भाजी. बरं, माझ्या मावशीची मुलगी आहे ना, तिला मी बऱ्याचदा तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये, तिचं पण असंच आहे. आता मी आधी वरण लावते, कारण बारा वाजले की आमच्या शंभू राजांना भूक लागेल, त्यामुळे काही नाही तरी त्याला वरण पोळी तर खाऊ घालू मी. आमच्यासाठी चिकोल्या करायला त्या चिकोल्यांचं असं असतं, भाजी पोळी कशी असते करून ठेवून द्या, पण चिकोल्यांचं असं असतं की ते गरम गरमच केलं आणि खाल्ले तर मजा असते. थोडंसं साबुदाणा, आता ज्या साबुदाण्याला ना शंभूने खरकटे हात लावून दिले, सो आता थोडंसं तूप टाकून त्याला परतवून घेतलंय. आणि आता यात टाकते मी दूध आणि मस्त करते खीर, कारण आणि साबुदाण्याची खीर खाणारे आज दोनच वाजते बरं का शंभूचे पप्पा, खीर विचारायची नाही. खीर ठेवलेली आहे, व्हायला वेळ लागेल, पाच दहा मिनिटं तरी वेळ लागेल. आणि ती छान दुधातच आटवायची, म्हणजे आणखीन त्याची चव लागते. मी एकदा पाण्यात साबुदाणा होऊ दिला होता, नंतर दूध टाकलं होतं, मला ते काही आवडले. मग आज फक्त दुधातच साबुदाणा होऊ द्यायचा, म्हणजे चव खूप छान लागते. सो शंभूचे पप्पा जो हाजीर तो वजीर, त्यामुळे खिरीचा हिस्सा ठेवणार नाही, चमचाभर सुद्धा यातली खीर मिळणार नाही. इथे कणिक भिजवून ठेवली आहे, डाळ सुद्धा झाली आहे, फक्त फोडणी देऊन चिकोल्या करायच्या राहिल्या आहे. काय म्हणतो, स्किप करू? बरं आले आले, स्किप करते. पिप पिप.
बरं, आज आपल्याकडे शंभूच्या कृपेने स आपल्याला साबुदाण्याची खीर खायला मिळते. तू त्याला thank you तरी म्हटलीस का? नाही तर तुला काय चटकदार खायला पाहिजे, गोड खायला पाहिजे दिवसात ना.
हो ना, खीर केली मी, पण त्याला थँक्यूच नाही म्हटलं मी पोराला.
हम्म. मग त्याने तो नसता तर आज तुला खीर मिळाली नसती. आज तुला फक्त चिकोल्या खाव्या लागल्या असत्या. काहीतरी तर रिझन देतोय ना तो बिचारा. पाहतो किती गुंग आहे खेळण्यामध्ये. तर पुस्तकावर बसायचं आणि त्याच्यावर बटणं दाबायचे, हे त्याचं हे काम आहे.
असं
बरं ते काय काय केलं सापासारखं?
सापासारखं नाही हे तू करत नव्हती का? माझ्या आई जेव्हा चिकोल्या करेल तेव्हा अशा चकल्या आम्ही करत होतो.
टाइमपास, दुसरं काय.
सो गाईज, याला काय म्हणतात, वरणाला फोडणी देऊन झालेली आहे, त्याला छान उकळी पण आलेली आहे. कांदा टमाटर टाकून केली ना, कधी कधी तिखट टाकतो, कधी हिरवी मिरची. सो आज तिखट टाकून करते मी. दालफळ दाफळ आणि हे ना अशा कट करून ठेवून घेतल्या होत्या आधीच, जे कर टाकायच्या वेळेला सोपं जातं आणि पटापट आपल्याला एक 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 टाकता येतं, आपल्याला तेवढाच वेळ वाचतो. नाही तर मग मध्येच गॅस कमी करा रे आणि टाका रे असं चालतं. सो इथे चाललं आहे आबोलीचं भाजी ठेवणं, फ्रीजमध्ये ठेवणं.
फ्रीजमध्ये आज फ्लावर, गंगाफळ, पालक, पोकळा, बटा, टमाटे आणि हादग्याचे फुलं, हादग्याची फुलं पण आणलेत आम्ही आज शिवाची भाजी करायला.
आणि हम्म या हादग्याच्या फुलांचे ना झुणका करतो आम्ही, तो झुणका आम्हाला प्रचंड आवडतो.
बाकी टाक,
अय छोटू, चला दुपारचं छान खाऊन पिऊन झोपून सगळं करून झालेलं आहे आणि आता आम्ही बसलोय खुर्चीत. आमच्याकडे आत्ता आले होते अशोक काका काकू आणि ते गेले आणि आता काहीतरी खायचं होतं म्हणून आबोलीने छान सॅलड बनवलंय. त्यात मोड आलेले मटकी, मूग, चिवडा, बिस्किट असू दे ना, चालतं.
त्याला स्प्राउट्स म्हणतात,
सो असं सगळं बाकीचं चटर पटर सुद्धा टाकलंय, मात्र ते सॅलड मस्त लागतंय खायला. सो एक प्लेट आपल्याला मिळाले, तिचं खाऊन झाले आणि मी हळूहळू हळू रवंथ करणं चाललंय माझं. जसं सकाळी ने म्हटल्याप्रमाणे सगळ्यांचं जेवण होऊन गेलं होतं आज. ही सग सगळ्यात पहिले हीच दोन नंबर आले मागून आई पप्पा, त्यांचं जेवण झालं. मी आपली चिकोल्या खातच बसले.
तर रव रवंथ करणं म्हणतात.
रवंथ करणं
कसं झालं पण
छान झालंय ना. काय बोलल्या?
भेळ झाली सारखी झालंय ते.
हं हं.
त्याच्यामध्ये आम्ही मटकी, हिरवे मूग टाकलेले आहे, कांदा, टमाटा आणि काकडी पण टाकलेली आहे. थोडा चाट मसाला टाकला, थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि नंतर चिवडा होता आमच्या घरात खट्टा मिठाचा, तर तो चिवडा टाकलेला आहे.
आम्ही बिस्किट टाकलं होतं म्हणे एक,
थोडा स्वीटनेस यावा म्हणून थोडंसं बिस्किट टाकलं होतं. दोनच बिस्किट टाकले होते, क्वांटिटी जास्त होती म्हणून दोनच बिस्किट टाकले होते. असं ते रेडी झालंय. म्हणजे म्हणजे स्प्राउटचे स्प्राउट्स जातात, सॅलडचं सॅलड पण होतं आणि चटपटीत चिवडा टाकल्यामुळे तो भेळसारखा पण होतो, तो चव चांगली लागते.
छान झालं पण. शंभू काय चाललंय? चमच्याने पाणी पिणं झालेलं आहे. आणि आताला काय म्हटलंस तू आता? का रे आताला काय म्हटलं तू? जा म्हणे जा.
पहिला केवढा आहे, त्याला म्हणता गरज संपली.
खरं सर वैद्य बरं तसं आपला प्रकार होतो. बबल्या आत्याचा आत्या जा म्हणे. आणि इथे माझा चाललेला आहे मोकळ्याची भाजी चिरणं.
मी मला दे ना पाणी, मला दे ना आत्याला पाणी,
दे आत्याला पाणी पिऊ द्याल, देतो का काय माहिती. हा दिलं ग बाई, काही येऊ नाही हो, काही येऊ नाही हो, खेळणं चाललंय फक्त.
काही चालू दे ना. दुसरा बॉल शंभू.
चल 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 शंभू, धर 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 धर.
हा पळा पळा, करा करा, पकडा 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 पकडा.
धरा धरा धरा.
तोच करतो त्याच्या हाताने, त्याला वाटतं आपल्याला होत आहे.
असं ए बघ, हे बघ.
हा
शंभू दे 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 दे. धर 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 धर. हा बेबी करेल कसा?
एकदाच आणखी एक दोनदा कर.
असं कर ना, टिंग टिंग टिंग. हा, करा करा करा. एकच बॉल.
अरे चालले.
डास कसे मारायचे? हा डास मारणं चाललंय. आजोबांना सांग बरं डास कुठे आहे म्हणा.
कुठे कुठे कुठे?
हे बा असा हा वरती बसलाय डास.
डास बेटा डास.
किती मेले डास?
तीन.
कमी कर ना.
किती किती डास मिले? तीन.
वरती
वरती तीन.
तीन तीन डास मेले. किती
किती किती?
दोन.
शंभू दुधू किती आणलं आपण?
हा
आठ लिटर म्हणे.
वाशिंटी करायची बाबा, वाशिंटी.
आता आजीचा बर्थडे हॅप्पी येणार आहे. अरे आजोबांना लागले असतील रे बॅट, पण आजीच्या वाढदिवसाला नेमका उपास आहे. कसं केलं आजोबांनी?
आणि दाखवतो मी, मी दाखवतो तुला. हो
हा असं बरोबर.
ना, सोड सोड. बघ तू बघ करतो ना. अब बघ तू बघ ती बघ. अरे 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 कुठे लागून गेला आत्ताले.
अरे कुठे गेला अब्बक केला आजोबांनी?
बघ
कुठे गेला बॉल? काढा काढा काढा, हळू हळू. हा असं अब्बक कर, तू कर.
आण करतो परत परत करून देतो. हा हा हे बघ हे बघ.
झाला का अब्बक?
अब बघ तू बघ ती बघ तो बघ.
आजोबांनी पेपर काढला.
अब बघ तू बघ ती बघ तो बघ पाच बघ सहा बघ सात बघ आठ बघ नऊ.
हा हा असं आजोबांनी असं केलं.
अब बघ.
अ बघ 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 अ बघ बघ बघ. सगळे करा बॅट.
ठीक आहे.
अब्बक करता करता बॅटही खाली फेकून द्यायची.
नवीन गोष्ट वाटायला मस्ती आली, मस्ती आली, मस्ती आली.
हे घे बॉल, कर अब्बक कर.
हा बघ ना, हा बॉल इथे.
हम्म.
हा, करा आजोबांना म्हणा आणखीन आणखीन
आणखीन हा हे बघ, ए
आणखी.
जेव्हा इकडे करता आजोबा.
इकडे ए- हा, ए- ए असतं ते टोला आणि त्याचा सूर हे
हा
हा
मला आवडले.
आबा अब्बक अब्बक करा.
हा बघ करतो हा, हे बघ, हा इकडे बघ.
हा हा, बघा बघा.
इकडे बघा आजोबाकडे.
हम्म.
मोठे आता मस्ती नको करू जा.
आता बैस तू बघ.
मोठे तुम्हाला बघू.
बघ बघ बघ, अरे तू मध्ये नको येऊ ना.
नाही बसायचं नाही.
आनंद एवढा की ती बॅटच फेकून द्यायची.
आणि सगळं फेकत होतो या आजोबा.
आणखीन घ्या.
अरे ते तिकडे चालला गेला.
हा बाबा आणि तो
आण आण बॉल घेऊन ये. कंटाळा नाही करत तो, कुठेही जाव तो बॉल घेऊन यायला तयार असतो.
नाही इकडे जातो. काय घरातही गेला तरी जातो तो.
आमची आजी अशी करायची मन्नूला, मी बॅट बॉल खेळ, बॉल तुला आणावा लागेल, मी आणणार नाही, ठिकाणी मी बसेल.
आता बैस आजीच्या मांडीत बैस आधी. हा
हा कर अब्बक करा आजोबांना सांग.
करतो आपण, तू आजीच्या मांडीत बैस.
इथे बसले रे ते.
ते बसतो बर.
तर आजोबा नका बघ बघ.
खुद पसंत. बघ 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 चौबघ बघ बघ. त्या बघ.
केवढे मस्त आहे आजोबा.
सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.